हाय गाईज,
ए, एक नाही.
सेलिब्रेशन चालू आहे.
दीक्षिताने एक डझन
कोण कोण आले सगळे बघा. हे आमची भावंडांची.
अगं, तू तसं- तू तसं हात मारलो ना तू वेव्या म्हणून म्हटलं.
हे बघ गोड्या बघ.
भाऊजी, ह्याला पण दाखवा.
आई आई हरवली.
अरे दे, वाट बघते.
मदत करो, मदत करो इनको.
इथे ठेव तरी ठेव.
ए ह्याला असं झूम करू, झूम.
हा.
काय रे, काय बाबू? काय रे? तुझं सिग्नल कुठे गेला बाबू?
घरी बनवलेले गुलाबजाम पाच रुपयाची व्हॅल्यू आहे. घरी बनवलेले गुलाबजाम आणि पाच रुपयाची राखी आणि दोनशे रुपये त्यांना मिळतात आरतीमध्ये. किती टक्के मार्जिन आहे बघा, किती टक्के मार्जिन आहे?
वा वा वा.
हे घे ना, हे घे ना.
हा.
आणलंय ना. तिसरा तिसरा चौथा.
बंद झाला आता.
काय काय करतो बाबू?
ओवाळ आला.
हा? अरे इकडे तिकडे इकडे तिकडे इकडे तिकडे इकडे तिकडे काय करतोय? जे जे करतोय.
हे राखी रे, फुली मारलेली, फुली मारलेली संपल्या.
ए खाऊ बाबा हे. ऋषी खाऊ.
मार्केट डाऊन आहे सध्या, म्हणून ते चर्चा
मला फक्त एवढं विचारलं, ऋषीने राखी कोणती बांधली मला?
बघू दे राखी बघू.
सचिन, फुलपाखरांची राखी आहे. ए, फुलपाखरांची कोणाची आहे? फुलपाखरांची.
ए,
ऋषीने मला राखीच नाही बांधली आणि तिला पैसे पाहिजे.
ए ऋषू,
ए ऋषी, तुम्हाला राखी बांधलीस?
फुली मारलेली बघ.
तुला जीपे केले तर आईच्या अकाउंटला गेले.
ए, काय यार?
मग? मला काय माहिती तुमचा तुमचा
शिरे टाळ्या.
तो बघ शिंदे हसतो बघ आता. तू हस, तू हस.
आयसीवर गेलेला आहे पोरगा. ओव्हर ऍक्टिंग करतोय, आयसीवर गेलाय.
ह्याचा ह्याचा घे.
नाही, आई हसायची ऍक्टिंग नाही करायची.
रडायची. त्याची आई लहानपणी रडायची, आता हा उलटी ऍक्टिंग करतो, हसायची.
पुन्हा आठवलं की पुन्हा रडतो. Same to same. त्याला दाखवलं ना आरशात, कोणाचा फोन आलाय, चार गुलाबजाम आणि पुन्हा रडतो थोड्या वेळाने.
हा, हा.
अरे
जीपे जीपे गेले, जीपे.
मी मी काय करतो ना ऋषी, ऋषी तुला स्क्रीनशॉट पाठवतो निदान तेवढं तरी तुला मिळेल.
तुझ्याने बांधली.
फुलपाखराची.
ही कोणी बांधली?
पूजा ताई.
आमच्या सचिनच्या आयुष्यात लवकरच एक फुलपाखरू येऊ दे.
वा वा.
इच्छा व्यक्त केली असेल. नक्कीच पुढच्या वर्षी आमच्या घरी फुलपाखरू येईल की नाही सचिन?
ये लकी.
बघ, हे बघ, हे बघ,
ए ए, विनय विनय विनय.
जा.
बापरे, श्रीमंत लोक आहे, त्यांना काय जास्त पैशाची गरज नाही.
अरे पिस्ता आहे की इलायची आहे?
अरे काय आहे? अरे काय उचलून नाही आता काम येतोय राखी बांधता.
आता बघू भावाला किती पिसतात.
आणि नवऱ्याला घरी किसतात. रुपये असेल ना?
नाही रे, एवढा नाही महाग. सव्वा रुपये खूप झाला.
तू रॉंग केला दादा, तू फिफ्टीचा रॉंग चुकलं तुझं ते.
नाही, मी तुला स्क्रीनशॉट पाठवतो.
वर्ष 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 दिसते.
तुमचं टेक्निकल सांगायला पाहिजे, तुम्ही सांगताय एवढं जीपे करणार जीपे करणार बोलत.
असं असं काय आई आता देईल की नाही काय माहिती.
तो तुमच्या घरचा प्रश्न आहे. हे बघ,
नमस्कार मंडळी, अं, ही आमची बहीण आहे. हिने ड्रायफ्रुटचा बिझनेस चालू केलाय आणि तिने कुठली रा- कुठली काढले आहे आणले राखी? पिस्त्याची. पिस्त्याची राखी आणली.
इलायची आहे.
बघूया आपण पिस्ता कसा लागतो खाऊन आणि नंतर आपण रिव्ह्यू करू आपल्या चॅनलला पिस्त्याची टेस्ट कशी होती.
हे बघ राखी आणली.
पिस्ता नाही तो, इलायची आहे, इलायची आहे.
नाही, पीस ए, चुप रे. सोललेला पिस्ता आहे. खाल्लायस काय कधी? घे.
हे बघ काय बांधलं.
घे माझ्याकडनं मग संपेल.
अशा डिमोटिवेट करणाऱ्या माणसांपासून लांब राहायचं.
एक मिरचीच आहे.
गुगल पे.
वास येतोय.
फ्लेवर.
काय?
गुगल पे.
जीपे.
अरे मग ते ठेवू तरी.
ते त्याचे आहेत.
दादा, हे बघ, ह्याच्यापेक्षा वरची नोट आली पाहिजे हा त्याच्यातनं.
नोट.
नोट म्हणजे नंबर वाली नोट. हा, मी तिथपर्यंत ओवाळा झाला.
अरे होय.
पाय पडताना फोटो पाहिजे व्हिडिओ.
हा बाबा.
त्याने पिस्ता माझ्याकडनं घेतला.
अरे थांब.
बघा ती कशी जवळ येते, जशी पिस्त्याचा वास येतोय मला. किती भारी पिस्ता आहे, क्वालिटी पिस्ता आहे तिच्याकडे.
हे वन झिरो सिक्स नाईन आहे ना?
माझा तो कॉन्टॅक्ट मी अजून ह्याने माझ्याकडनं पिस्ता घेतलाय ना, त्याच्यामुळे मी त्याला जरा वेगळी राखी.
पण ह्याच्यात मॅडम पिस्ता दिसत नाहीये.
कारण की त्याने घेतलाय, त्याने खाल्लाय, तुम्ही खाल्ला नाही ना कधी.
ज्यांना ज्यांनी टेस्ट नाही केला त्यांच्यासाठी आहे का?
हा, ज्यांनी पिस्ता एकदा खाल्लं त्यांनी परत नाही घेतला म्हणून.
हिने ज्या राख्या आणल्यात त्या शंभर रुपये डझन वाल्या राख्या आणल्यात हिने आणि हिने. हिला पण घ्या व्हिडिओ. हिच्या वेंडरने मला राखी.
तरी त्यांना हजार वेळा सांगितलं एकत्र जाऊ नका राख्या आणायला.
तू शिने पण असतो, तू पण हस.
ए सगळं आता म्हणजे पैसे द्यायचे.
मम्मा सुशील दादा काय भरवली?
ऑनलाईन पैसेवाल्यांना मिठाई पण नाही भरवली.
मिठाई ऑनलाईन घरी पाठवणार.
पैसे पाठव काय दहा रुपये देतो.
गुगल पे इथे नेटवर्क नाही.
हे बघ खाऊ आहे, खाऊच आहे.
दादाकडे वायफाय.
हे अरे हे बघ त्याला गुलाबजाम.
त्यांना दाखवायला पाहिजे.
Internet connection required.
हे वायफायचा पासवर्ड द्या.
भिकार पेट बाबा.
हे डिलीट करा.
राहू दे.
हा बघा पिस्ता दाखवा जरा एकदा कॅमेऱ्यामध्ये. घामाचा वास येतोय पिस्त्याला. कुठे ठेवला होता पिस्ता? पूर्ण घामाचा वास येतोय पिस्त्याला.
अरे खा काय ना. पुढच्या वेळेस एकच पीस आणणार पेढ्याचा, उगाच पाव किलोचे पेढे खायचे.
जास्त गोड नको खाऊ आता.
ए, असं नको पेढ पण पेटतील.
तो बघ शिने असतो, तू हस.
माझ्या मोठ्या भावाने दोनशे रुपये दिले, त्याच्यामुळे मी त्याचा मान राखून मी पण दोनशे.
दादा खेळतो. ती बघ,
आम्हाला संस्कार दिले की मोठ्या भावाच्या पुढे जास्त आपण जायचं नाही.
ना?
काय गरज नव्हती एवढ्या.
मी तर छोट्या भावाच्या पुढे पण नाही जाणार आहे.
तुला तर उठवायला पाहिजे इकडून. अगं एवढं उठायचं चप्पल गेली.
आई आई
नूतन ताई आहे.
सुशील दादा ये.
आहेत अजून ऑनलाईन आहे ना बॅलन्स?
आहे.
अरे हे काय तू काय?
ए, ए, चालेल.
हो महावीर महावीर जैन महावीर. हे फोन आला भाई का फोन आहे. कोणाचा फोन आला भाई? लपडा आला काय?
स्वानंद बोलतो.
हे पण आलं पाहिजे.
काय उपयोग? आजपासून इथे दोन दिवस राहायला आले काय दोनशे रुपये घ्यायला आलेलो, चप्पल गेली माझी. हा?
तुमचं काय म्हणणं आहे याच्यावरती?
काय म्हणणं म्हणजे काय?
चप्पल कुठे गेली? ट्रेन मध्ये ना?
ट्रेनमध्ये
घालून यायला भावाने सांगितली होती काय? बिना चपलेचे जायचं.
एवढ्या लांबून आले मी रक्षाबंधनला, पोरं टोरं संसार सगळा सोडून लांबून आली.
असं तर वर्षभर चपला घालत नाही.
पोरं थोडं सोडून नाही आली, घेऊन आली हे बघ इथे.
आणि लग्नाच्या आधी चपला चोरायच्या आम्हाला काय माहिती नाही.
मामा काय देतोय बघूया.
सांगतो.
तो काय बोलला माहितीये का? भावाने सांगितलं.
हे ह्यांचं बघ आहे पार्लेकरांचं.
आज एक नंबर आहे ना.
श्रीनयनी जाम मजा घेतली आहे.
Thank you. हा, ठीक आहे. मुख्य आहे.
माऊ दे, माऊ माऊ बोलतो त्याला.
त्याचा खायला बसलो ना. बाबा गाणं
दहा रुपये.
बाकीचे जीपे.
Google Pay.
हा, का झालं तुला?
श्रीनय, पप्पा कसं म्हणा?
इंटरनेट नाही आहे.
त्याचे समोसे बाजूला काढा, अजिबात द्यायचे नाही समोसे.
याला समोसाचं कवचच द्या बाजूला. हा मजा घेतो हा.
अरे ताईची राखी कुठे आहे? ए, ताईची राखी कुठे आहे?
ए, तो कुठे आहे?
पैसे एकाचीच देणार आहेस ना?
ए, प-
ताईची राखी काढतो.
ए, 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 काय रे?
वृषाली Lingayat.
तांदूळ आहे.
लास्ट तीन सप्टेंबरला. हे बघ, वृषालीला फक्त गुगल पे जात आहेत रक्षाबंधन आणि भाऊबीज.
तुला एक्स्ट्रा दिले, बाकीच्यांना दोनशे दिले.
हे ते पण
हे बघा, गेल्या वर्षी रक्षाबंधन भाऊबीज.
हे बघा, गेल्या वर्षीचे भाऊबीज आणि रक्षाबंधनचे पैसे आहेत.
त्याच्या आधीचे. हे रक्षाबंधन आहे बघ, एकशे एक रुपया.
ह्यावेळी पण एकशे एकच दिले.
नाही, एकशे दोन.
अमाऊंट दाखव आधी, अमाऊंट.
दाखवले दाखवले.
लाज पण वाटत नाही रक्षाला.
ह्यावेळी वाढले, दोनशे रुपये दिले.
नाही, ते सेंड नाही केलंय, सेंड नाही केलंय, सेंड नाही केलं. ते एक शून्य वाढव.
आता ती बँक अकाउंट शोधेल कुठला आहे.
कार्ड ब्लॉक करून.
नूतनताईची राखी दाखव. मित्रांनो, आमची नूतनताई रत्नागिरीत असते,
पासवर्ड काय सांगेल.
चांदोबा आहे,
गावी आहे आणि ते आम्हाला खूप मिस करते एवढ्या सगळ्यांना. बघा, नूतनताईची राखी
चांदोबा.
दरवर्षी पाठवतो.
दरवर्षी आठवणीने पाठवते.
चांदोबा चांदोबा
दोन दोन तास काढतो.
दोनशे पन्नास केले सचिन.
चांदोमामा चांदोमामा.
एवढा आनंद पडला
ए, इथे आता दोनशे रुपये जातील.
हे बघा, हा दोनशे देत होता, एका बहिणीने अडीचशे टाकले, इनसफिशियंट बॅलन्स आला. आणि हा मगाशी शेअर मार्केटच्या चर्चा करत होता.
कुठली करन्सी?
बिटकॉइन काहीतरी बोलत होते. आता स्वतःचे कॉइन बीट झालेले आहेत.
हे बघ, हे बघ, झालं, हे बघ.
अच्छा, मल्टिपल अकाउंट.
वाव, झाले झाले.
मिलिनियर.
बिलियनियर्स.
ते खाऊ नको
सगळ्यांनी एकत्र ओवाळून घे ना.
हा, इथून घे बेटा, इथे तीनशे भेटले, पैसेवाले आहेत.
पैसे
इथे शंभरच्या डझन राख्या घेतल्या.
जास्त द्या, युट्यूबला व्हायरल.
हे पण युट्यूबर आहेत आणि हे पण युट्यूबर आहेत.
हे बघ काय.
हे दोघं पण युट्यूबर आहेत. चेशू वाचून गेले.
हे सगळ्यांनी ऐका.
ए थांबा.
देवाला मला एकच नाराजी सांगायची आहे की एवढ्या बहिणी दिल्यास पण एवढ्या पगारवाले मला नोकरी नाही दिलीस तू देवा.
हे बघ, बॉल बघ.
वाटलं काय एवढा मोठा
ते जाऊ दे, जाऊ दे. अरे हवा ना. ते दादाला पाहिजे.
परत विचारतेच.
एवढ्या घरात कधी बघितलं
अरे हा हवे.
सवय सरळ लावून.
हा, काय दिमाग आहे रे. माझी कशी तुला पैसे बघायचे टपाटप पडले.
हे बघ इथे.
हे माझे मेकअप आर्टिस्ट आहे. घाम आलाय जरा इथे बघा.
अरे तुझ्या राखीपेक्षा जास्त आहे ना.
त्यांचं ज्या बहिणीचं झालंय खायचं सेटअप लावा नाश्त्याचा लवकर, दुसरीकडे पण जायचंय आम्हाला.
बायकांना सांगा.
समोसे विरघळतात.
ए, ते असं घेऊन बसा ना आता काय. बिस्मिल्लाह करा.
तसंच करायचं. चुरी बोलली, भांडी थोडी घासणार आता एवढं.
बहिणी येतात देवाच्या.
चला आता पैसे द्या.
भावजाई.
दहा रुपये नालायक.
बाकीचे जीपे.
साठी काहीतरी लावायचं.
रडू नको बाळा.
ए, थांब दादा.
ते सेवकुरमुरे घे, सेवकुरमुरे, सेवकुरमुरे घे.
हाय.
अगं मला विचारा तरी.
आठवण काढली आम्ही तुमची.
हा, मी देतो सोना.
अगं तुझा पण उपवास आहे.
युट्यूबला व्हिडिओ येईल उद्या, युट्यूबला व्हिडिओ बघा.
दीदी. हे श्रावणी शनिवार.
हा. काय करताय? व्हिडिओ काढ, व्हिडिओ.
हा.
हे घे, आणखी जरा.
वाव.
यक्षी.
हे घे, घे, राखी राखी.
हे काय तांदूळ वळवले?
हे नको नको, हे
हा, हा, बसा, बसा. तुला काय माहिती, तिला आपण गिफ्ट द्यायचा नंतर. वाव, राखी बांधले बाबांना कशा बांधल्या तसं हाताला बांधले.
हे बघ युनिकॉर्न.
हे युनिकॉर्नची आहे. वाव.
शाणपणा बघ, शाणपणा.
छान.
अरे मला
वाव, युनिकॉर्नची.
थांब थांब देवी, आईला मदत करू दे.
ए देवी हुशार आहे ना.
हा, आईला
हा, तिला येते.
येते. हा.
अगो बाई, वेण्या घालायला लागली.
अरे हळू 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 हळू.
वाव.
बंदूक.
वाव.
हा, हा.
यक्षित, कुठली राखी बांधली आहे दीदीने? युनिकॉर्न. युनिकॉर्नची. आणि बेबी कॉर्नची गेल्या वर्षी होती ना?
हे घे, हे घे, हे घे.
ही बघ युनिकॉर्न.
ए, ते गुलाबजाम देशील का एक?
हा रे, बांधायला येते हिला, करेक्ट बांधले.
गुलाबजाम.
वाव.
देवीने बनवला एक गुलाबजाम.
देवी आता भराव त्याला.
देवी काय वेणी घालते?
हा.
कंटाळेला भाव आला.
हे बघ, भराव आता.
क्लॅपिंग करा रे. छान.
Clap clap.
हे आता ती बघ गोड भरवते. वाव.
अरे ते गुलाबजाम दिले होते
हा.
आता गिफ्ट.
आरती ओवाळ. हे नको गुलाबजाम, आरती ओवाळ चला.
ए आरती.
चॉकलेट आहे, चॉकलेट आहे.
चॉकलेट. वाव. कॅमेऱ्यामध्ये दाखव, यक्षीचा फोटो आहे ना ह्याच्यात?
हा.
हे बघा, यक्षीचा फोटो इथे.
ओ customize.
वाव.
छान, thank you बोल यक्षी.
नमस्कार नमस्कार कर, नमस्कार.
हा, ठेवतो ठेवतो. हा, नमस्कार. आता तू गिफ्ट दे दीदीला. हे घे. हा, ओवाळ ओवाळ. हा, ती बघ, ओवाळल्यावर आपण गिफ्ट द्यायचा.
पुढे या.
हे बघ, ते बघ.
पुढे या मेले.
पुढे पुढे पुढे. अगं पुढे निखिल, लक्ष ठेवा.
हा, ओवाळ ओवाळ. हा हा ओवाळ दे ती.
ओ.
वा. आता ठेव बाजूला दे. आहे आहे, आता गिफ्ट आहे.
भाऊराया.
हे घे गिफ्ट.
क्लॅप करा, क्लॅप.
क्लॅपिंग. नाही नाही.